सध्या तुम्हाला किती एकर शेती आहे?
मला दीड एकर शेती.
बरं, त्या जमीन कशी आहे, म्हणजे काळी आहे, मुरमाट आहे?
मुरमाड, तांबट आणि खडोना टाईप आहे, थोडी निचऱ्याची जमीन आहे.
नीच. बरं, अ, पाण्यासाठी काय नियोजन आहे त्याचं?
ठिबक, बोर आहे, विहीर आहे.
बोर. हं.
त्या पा- शक्यतो बोरचंच पाणी वापरतो.
एन पी माझा एक इंटरव्ह्यू घ्यायचं. आता जो प्लॉट आपण बघतोय, आता आपण ज्या प्लॉटमध्ये आहे तो किती गुंठ्यामध्ये आहे?
हे दहा गुंठ्यामध्ये आहे आत्ता.
ओके, आता साधारणपणे असे किती प्लॉट तुमच्या शेतामध्ये तुम्ही लावता?
आत्ता दोन प्लॉट आहेत.
दोन प्लॉट.
हा.
किती किती गुंठ्याचे?
एक बारा गुंठ्याचा आहे, त्याला दोन अडीच महिने होत आले तर चालू होऊन, आणि हा आता चालू झालेला आहे.
हं. हं. बरं, अ, आता तुम्ही जे शेती कारल्याची करता त्याची सुरुवातीला लागवड पासून, म्हणजे जमीन हे करण्यापासून ते रोपं लावता का बिया लावता, कसं ती सुरुवात कशी असते?
ते बे लावतो, बे टोकन करतो आम्ही, रोपं नाही आणि बेस लावतो आणि अडीच ते तीन फुटावर लागवड केली जाते आणि त्यानंतर त्याचे सहा दिवसाचा कालावधी लागतो उगवण्यासाठी.
हं. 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 हं.
ते जिथं नाही उगवलं तिथं बी सांधावं लागतं थोडं.
हं. ओके.